2019मध्ये जो ट्रान्सजेंडर ऍक्ट आला, त्या ऍक्टनुसार काही प्रोव्हिजन केल्या गेलेल्या आहेत हेल्थला घेऊन. त्यामधली सर्वात मोठी प्रोव्हिजन आहे की आपल्याला प्रत्येक जिल्ह्यामध्ये HIV sero surveillance centres करायचे आहेत. परंतु अजूनपर्यंत ते किती प्रमाणात झालेले आहेत किंवा झाले आहेत किंवा नाही झाले आहेत याची काहीच माहिती आम्हाला नाहीये. कारण हे सेरो सर्वेलन्स सेंटर्स झाले तर सरांच्या म्हणण्यानुसार आपल्याला पुढच्या गोष्टी त्याच्यामार्फत करता येतील आणि खूप चांगल्या प्रकारे आपल्याला HIVचं काम महाराष्ट्रात उभं करता येईल. तर ह्याबद्दल आपली काय भूमिका असणार?
मी डॉक्टर विजय कंदेवाड, मी सहसंचालक आहे आरोग्य विभागामध्ये मुंबई हेडक्वार्टरला. सर्वप्रथम मी आयोजकांचे इथे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन देखील करतो की अशा प्रकारचा एक स्तुत्य उपक्रम त्यांनी मुख्य निवडणूक अधिकारी सर आहेत आणि आपल्या पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत या ठिकाणी आयोजित केलेला आहे. निश्चितपणे अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटीचा खूप चांगला या ठिकाणी रिझल्ट्स आपल्याला दिसून येतील, ज्याच्यामध्ये एक अवेअरनेस कॅम्पेनसारखं आपण एक युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये घेतोय की जिथे एक डिस्क्रिमिनेशन जो भाग आहे ह्याच्यातला, त्याच्यासाठी निश्चितपणे याचा फायदा होईल. त्याचप्रमाणे विविध विभागातील अधिकारी जे आपण इथे बोलून सर त्यावर इथे चर्चा घडून आणलेली आहे, निश्चितच ह्याचा देखील याच्यातून चांगले मार्ग निघतील आणि आम्हाला सुद्धा त्याच्यामधून एक प्रकारची एक चालना मिळेल की बाबा हे प्रॉब्लेम्स आहेत, मी इथे आल्यामुळे ह्या प्लॅटफॉर्मवर मला देखील बऱ्याचशा अशा नवीन गोष्टी इथे आज ऐकायला मिळाल्या की ज्याच्यामध्ये आरोग्य विभागाच्या अंतर्गत काम करत असताना आपल्या टीजींसाठी आपल्याला याच्यामध्ये काय करता येईल ह्याचा निश्चितपणे आम्ही पॉझिटिव्हली विचार करू. एमसॅक्स जे आहे त्याच्या अंतर्गत ह्या बाबी येतात, जे आपलं HIV surveillance जे उपक्रम आपण म्हणाल. पण सद्यस्थिती मी सांगतो तुम्हाला की आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये आता 509 रुग्णालय आहेत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत आणि आपल्या स्टेटमध्ये आरोग्य यंत्रणा तीन प्रकारच्या आहेत. बेसिकली पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट, सार्वजनिक आरोग्य विभागाअंतर्गत 509 रुग्णालय आहेत, 1870 PHCs आहेत, प्रायमरी हेल्थ सेंटर्स, आणि जवळपास 10,700 इथपर्यंत आपल्याकडे उपकेंद्र आहेत, म्हणजे जे व्हिलेज लेवलला असतात, ज्याला आता आपण हेल्थ अँड वेलनेस सेंटरमध्ये कन्वर्ट केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये हॉस्पिटल लेवलला जी यंत्रणा आहे, जी एमसॅक्सच्या माध्यमातून जी ज्याचं मॉनिटरिंग होतं आणि आमची यंत्रणा पण त्याला मॉनिटर करत असते, आमचे सिव्हिल सर्जनच्या अंतर्गत येतं डिस्ट्रिक्ट लेवलला. तर आपल्याकडे प्रत्येक हॉस्पिटलच्या ठिकाणी ICTCs आहेत, integrated counselling and testing centres. तर ह्या ठिकाणी एक काउन्सिलर असतो, आणि त्या ठिकाणी एक टेक्निशियन असतो. तर ते काउन्सिलरचं काम असतं की अशा प्रकारे सर्वच, म्हणजे not only TGs, all patients coming to these centers, त्यांचं काउन्सिलिंग करणे, टेस्टिंग करणे, टेस्ट रिपोर्ट पॉझिटिव्ह आला तर त्याच्यानंतर पोस्ट टेस्ट काउन्सिलिंग पण असतं आणि त्यानंतर त्या पेशंटला ART सेंटरला रेफर करून त्यांना उपचाराखाली आणणे, हा त्याच्यातला बेसिक थीम आहे. त्यामध्ये आणखीन एक कंपोनंट आहे तो HIV TB coordination. म्हणजे HIV बाधित सर्व रुग्णांना आमच्याकडे जे प्रयोगशाळा आहेत हॉस्पिटल्समध्ये त्या ठिकाणी त्यांचं TB साठी टेस्टिंग केलं जातं, ट्युबरक्लोसिससाठी. तर ती पण एक खूप मोठी संकल्पना आहे. म्हणजे TBचे पेशंट असतील तर त्यांचं HIV testing करणे आणि जर HIV positive व्यक्ती असेल तर त्याला ट्युबरक्लोसिस आहे का हे कन्फर्म करणे, असं ह्याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आलेलं आहे. तर सद्यस्थितीमध्ये विभागाच्या अंतर्गत आपण जो प्रश्न उपस्थित केला त्याच्या उत्तराखातर मी सांगेल की आमचे हे ICT सेंटर्सच्या माध्यमातून ज्याचं मॉनिटरिंग एमसॅक्स करतं, खूप चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. आणि त्या ठिकाणी असं अभिप्रेत आहे की आपल्या हॉस्पिटल्समध्ये एक आयसोलेटेड कक्ष असावा ज्या ठिकाणी आमचे काउन्सिलर्स ट्रेंड आहेत आणि ते कॉन्फिडेन्शियलिटी पण मेंटेन करतात. त्यांना अगदी जे आपण रजिस्टर जरी पाहिले काउन्सिलिंग सेंटरमध्ये आल्यानंतर तर तिथे त्याला एक कोड नंबर दिलेला असतो, अगदी त्याचं नाव पण लिहिलेलं नसतं. OPD केस पेपरवर कधीही HIVचं निदान लिहिलेलं नसतं. आणि तुम्ही आता मगाशी जो मुद्दा उपस्थित केला, निश्चितपणे मला खात्री आहे की मी जिथे जिथे काम केलंय, our counsellors are really dedicated. काही ठिकाणी आता तुम्हाला तो अनुभव आला असेल की बाबा त्यांच्या वागण्यात बोलण्यात म्हणजे चांगुलपणाची भावना नसेल किंवा बोलताना थोडंसं हेट असेल तर ते निश्चितपणे सुधारलं पाहिजे. पण बरेचसे काउन्सिलर हे सिनियर जे आहेत ते अशा प्रकारचं कधीही त्यांची भावना नसते.
आणि सर, SRS आणि हार्मोन थेरपीचा जो विषय आहे तो देखील या TG ऍक्टच्या अंतर्गत येतो. तर आपण खऱ्या अर्थाने सेक्स रिअसाइनमेंट सर्जरीज आणि या हार्मोनल थेरपीसाठी आपण कशा प्रकारे पुढच्या काळामध्ये योजना करणार आहोत? कारण छत्तीसगड, ओरिसा या राज्यांमध्ये अगर आपण बघितलं तर त्यांच्यासाठी 2 ते 2.5 लाख रुपयाची प्रोव्हिजन केलेली गेलेली आहे या राज्यांमध्ये आणि स्पेशल योजना त्यासाठी बनवली गेलेली आहे. आणि आता केंद्र सरकारने देखील सांगितलं आहे की आयुष्यमान योजनेच्या अंतर्गत आपण 5 लाखाचा जो विमा आहे त्या अंतर्गत सुद्धा आपण SRS आणि हार्मोनल थेरपीला घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाचा पुढचा उपक्रम या गोष्टीला घेऊन कशा प्रकारे आपण या योजना संपूर्ण महाराष्ट्रभर राबवू शकतो?
मध्यंतरी माननीय माजी आरोग्य मंत्र्यांकडे आपल्या ज्या बैठका झाल्या त्याच्यामध्ये आपले जे वेगवेगळे डिमांड्स होत्या त्यामध्ये माझ्याच अध्यक्षतेखाली विभागामध्ये एक समिती आम्ही गठीत केली होती आणि त्याच्यामध्ये काही मेडिकल कॉलेजेसचे एक्सपर्ट्स आणि काही इतर विभागातील एक्सपर्ट्सच्या माध्यमातून आम्ही त्याच्यामध्ये जर समितीच्या बैठका घेऊन काही आम्ही शासनाला म्हणजे सूचना दिलेल्या आहेत, त्यामध्ये विनंती केलेली आहे शासनाला. तसा प्रस्ताव देखील आम्ही शासनाला पाठवलेला आहे. त्याच्यामध्ये आपली पहिली जी मागणी होती की त्या ठिकाणी आपल्याला रुग्णालयामध्ये सेपरेट OPD असावी. त्या बाबतीत आम्ही सार्वजनिक आरोग्य विभागाच्या अंतर्गत जे रुग्णालय आहेत त्याच्यामध्ये 200 खाटांच्या वर जी रुग्णालय आहेत त्या ठिकाणी स्वतंत्र OPD असावी असं आम्ही शासनाला रिकमेंड केलेलं आहे. त्याचप्रमाणे OPD प्रिमायसेसमध्ये एक स्वतंत्र टॉयलेट ट्रान्सजेंडर्स व्यक्तीसाठी असावं असं देखील आम्ही त्या ठिकाणी रिकमेंड केलेलं आहे. आणि 200 खाटांच्या पेक्षा जास्त मोठी जी रुग्णालय आहेत आमच्याकडे त्या ठिकाणी एक 5 बेडचा स्वतंत्र कक्ष असावा, IPD. आणि नॅचरली त्या IPDला मग त्या ठिकाणी स्वतंत्र टॉयलेट अटॅच असतंच. तर अशा प्रकारचे आम्ही रिकमेंडेशन्स दिलेले आहेत. आणि मी जसं मगाशी बोललो की आपल्याकडे सार्वजनिक आरोग्य विभाग हा मूळतः प्रायमरी आणि सेकंडरी ट्रीटमेंटसाठी जबाबदार आहे. म्हणजे प्रथमोपचार, प्राथमिक उपचार आणि सेकंडरी म्हणजे ज्या ठिकाणी काही सर्जरीज वगैरे, काही basic general surgery, medicine, obstetric gynaec अशा प्रकारचे उपचार आम्ही करतो. पण हे जे आहे सेक्स चेंज सर्जरी असेल किंवा हॉर्मोन थेरपी असेल, अशा प्रकारच्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत ती जबाबदारी मेडिकल एज्युकेशनची आहे. आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये स्वतंत्र एक विभाग आहे मेडिकल एज्युकेशन, त्याच्या अंतर्गत जे आपले शासकीय वैद्यकीय महाविद्यालय येतात, त्यानंतर कॉर्पोरेशनमधली जी मोठी महाविद्यालय आहेत तशा ठिकाणी ही टर्शरी सेंटर्समध्ये या सर्जरीज होणं आणि त्या ठिकाणी हॉर्मोन ट्रीटमेंट हे अभिप्रेत आहे. तर तशा प्रकारचं सुद्धा आम्ही रिकमेंड केलेलं आहे की ह्या सेंटर्समध्ये शासन स्तरावरून ह्या बाबी तिथे व्हायला पाहिजेत. आणि त्यानंतर जसं आपण उल्लेख केला की प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये हे पण आम्ही रिकमेंड केलेलं आहे की ह्या सर्व प्रकारच्या ज्या sex change surgeries, hormone treatments आपल्याला लागतात आणि त्या खर्चिक आहेत, तर त्या ह्या सोसायटीच्या अंतर्गत ज्या आपल्या कंपनीजला आपण ते काम दिलेलं आहे, इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून ते व्हावं असं देखील आम्ही रिकमेंडेशन केलेलं आहे.
आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सर आपण म्हणजे आता आयुष्यमान भारत या कार्डासाठी सध्या नोंदणी सुरू आहे, परंतु टीजींसाठी ती प्रत्यक्ष रूपामध्ये चालू झालेली नाहीये. तर ही नोंदणी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आपण वेगवेगळ्या कॅम्प्सद्वारे करू शकतो का, किंवा मग आपण आपल्या डिपार्टमेंटतर्फे हे कसं राबवणार आहात आयुष्यमान भारत योजनेचं?
सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटी आपण आभा कार्ड म्हणतो आम्ही त्याला, आयुष्मान भारत कार्ड, तर ते कार्ड, आभा कार्ड 1.5 कोटी आतापर्यंत जनरेट झालेले आहे. आणि मला इथे नमूद करायला आवडेल की आपल्या प्रत्येक सेंटर्समध्ये, म्हणजे मी सांगितलं 509 हॉस्पिटल्स, 1870 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 10,700 सब सेंटर्स म्हणजे व्हिलेज लेवलला, त्या ठिकाणी पण महाराष्ट्रामध्ये आता जवळपास 8,300 आपल्याकडे आयुर्वेदिक, युनानी डॉक्टर्स किंवा BSc nursing candidate आहेत. ते यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत की हे आयुष्मान भारत कार्डचं त्या ठिकाणी जनरेशन व्हावं. आणि आपल्याकडे एक ई संजीवनी पोर्टल आहे, ज्या ठिकाणी ऑनलाईन OPD आहे. E Sanjeevani OPD, please note it down, फार महत्वाचं आहे. Any general client, anybody can log in on that portal. esanjeevaniopd.in असं त्याचं लॉग इन क्रिडेन्शियल आहे आणि ह्या पोर्टलवर आपण लॉग इन करून आपल्याला स्पेशालिस्ट ओपिनियन त्याच्यामध्ये भेटू शकतो, all types of speciality opinion. आणि ह्या ई संजीवनी पोर्टलच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी आता केंद्र शासनाचं धोरण आहे की हे आभा कार्ड जनरेशन त्याच्या माध्यमातून पण व्हावं.
सर, एक शेवटचं मला तुम्हाला विचारायचं आहे की ह्या SRS आणि या ज्या हार्मोनल थेरपी आहेत किंवा मग आरोग्याचे अजूनही आणखी प्रश्न आहेत, मग त्याच्यामध्ये HIV येऊ दे किंवा बाकीच्या अजूनही ज्या आरोग्याच्या समस्या आहेत, तर आपण ट्रान्सजेंडर्ससाठी किंवा ट्रान्सजेंडर्स न म्हणता संपूर्ण LGBTQI कम्युनिटीसाठी एखादं स्पेशल सेंटर आपण हेल्थ सेंटर उभं करू शकतो का आपल्या महाराष्ट्र राज्यात? कारण आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कुठेही असं एखादं सेंटर नाहीये, कारण आपण त्याला ऑल इन्क्लुझिव्ह बनवू शकतो असं माझं मत आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये त्यांच्या सर्जरीजची प्रोसेस सुद्धा फ्लुएंटली होऊ शकते आणि बाकीच्या हार्मोनल थेरपी सुद्धा, कारण तिथे त्यांना डिस्क्रिमिनेशन वाटणार नाही कोणत्याही गोष्टीचं. एक त्यांना असं वाटतं की आम्ही हे कसं बोलावं किंवा कसं व्यक्त व्हावं, तर अशा प्रकारचं एखादं सेंटर आपण महाराष्ट्रात मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये सुरू करू शकतो का?
आरोग्य विभागाच्या अखत्यारीत मी सांगितलं आपल्याला की आमच्याकडे प्रायमरी आणि सेकंडरी हेल्थ केअर हा भाग येतो. तर हा विषय म्हणजे तसा स्पेशालिटी विषय आहे, तो वैद्यकीय शिक्षण विभागाकडे जाणं अभिप्रेत आहे आणि हा एक धोरणात्मक निर्णय राहील, तो थोडासा हायर लेवलवर, शासन स्तरावर हा निर्णय होणं अभिप्रेत आहे.
पण सर, अवेअरनेस आणि ह्या ज्या गोष्टी आहेत म्हणजे सेक्स, सेक्शुअलिटी आणि जेंडर, खरं तर ह्या तिघांमध्ये खूप तफावत आहे. म्हणजे सेक्स, सेक्शुअलिटी आणि जेंडर या तिघांना एकत्र बघतात नेहमी लोक, पण ते एकत्र नसून त्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि ते लोकांना समजणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण आरोग्य विभागातर्फे एखादं मॅन्युअल तयार करू शकतो का, ज्याच्या मार्फत डॉक्टर्सना किंवा ह्या हेल्थ सेक्टर्समध्ये येणाऱ्या अधिकाऱ्यांना किंवा अजूनही लोकांना ह्याबद्दलची माहिती मिळू शकते आणि तो अवेअरनेस कम्युनिटीमध्ये क्रिएट होऊ शकतो. म्हणजे आपण आता जर बघितलं तर स्वच्छ भारत अभियान ज्यावेळी निघालं तेव्हा त्याच्या वेगवेगळ्या ऍड्स केल्या गेल्या किंवा अजूनही वेगवेगळ्या आरोग्य विभागाच्या आपण ऍड्स बघितल्या असतील. तर आपण ट्रान्सजेंडर्स ऍक्सेप्टन्स आणि त्यांच्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्यांना घेऊन अशा प्रकारचं काही ऍड कॅम्पेन करू शकतो का येणार आहे का?
विभागाच्या अंतर्गत आमच्याकडं विविध जे प्रोग्राम्स आहेत त्याच्यामध्ये एक मैत्री क्लिनिक नावाचं एक ऍक्टिव्हिटी आहे. This is for adolescent health. म्हणजे आमचे जे मी 509 हॉस्पिटल्स मेन्शन केले त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी एक काउन्सिलर आहे आणि तो ॲडोलसंट हेल्थ पाहतो. ICTC मी सांगितलं मगाशी, तिथे एक काउन्सिलर आहे, तो HIV AIDS, tuberculosis ह्याचं काउन्सिलिंग करतो. तर अशा प्रकारच्या काउन्सिलर्सच्या माध्यमातून आणि आमच्याकडे प्रत्येक विलेज लेवलला आशा, NM, MPW आमचे हेल्थ वर्कर्स आहेत, यांना आपण काही बाबतीत आपण ट्रेनिंग्स देऊन हे जनजागृती करण्याच्या दृष्टीने आणि जेंडर डिस्क्रिमिनेशन कसं टाळता येईल या दृष्टीने आपण त्यांना त्यांच्यामध्ये एक प्रकारची जनजागृती करून त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये आपण जनजागृती करू शकतो निश्चितपणे.
Thank you sir.
Excuse me, sir.
आरोग्य म्हणताना आपण फक्त फिजिकल हेल्थवरती लक्ष देतोय, आपण कुठेही लक्ष देत नाही आपल्या मेंटल हेल्थवरती. कारण एक वय असं आहे आपल्या प्रत्येकाचं जिथं आपण कोण आहोत याच्यासाठी आपण झगडा करत असतो. त्याच्यामुळं मला तुम्हाला सर हे विचारायचं की तुमच्या खात्यामध्ये असा कोणता निर्णय तुम्हाला घेता येईल का जिथं हे मेंटल हेल्थ इश्यू जे आहेत त्यातल्या त्यात ट्रान्सजेंडर आणि LGBT कम्युनिटीचे ते ऍड्रेस करायला काही डेडिकेटेड हेल्पलाईन 24 तास तुम्हाला राबवता येईल का, जिथं तुम्हाला काउन्सिलिंग, अफर्मेटिव्ह काउन्सिलिंग, कारण 2 ऑगस्टलाच नॅशनल मेडिकल काउन्सिलने रिटर्नमध्ये दिलंय प्रत्येक स्टेट कमिशनला की conversion therapy is a ban and professional misconduct. तर अशा पद्धतीचं लेटर तुमच्याकडे असताना आता तुमचा पूर्ण स्टाफ, पूर्ण राज्यभरातला स्टाफ सेन्सिटाईज आहे का की त्यांना जर समोर एखादा तृतीयपंथी व्यक्ती बसला तर ते त्याला अफर्मेटिव्ह काउन्सिलिंग देतील का? हा पहिला प्रश्न असेल. त्याच्यानंतर दुसरा असं आहे की ससून आणि YCM ही स्टेट, ससून स्टेट अंडर येणारं हॉस्पिटल आहे, स्टेट हॉस्पिटल. तर तिथं खूप वेळा इथं काही तृतीयपंथी बसलेले जे JD certificate, आपण सुरुवातीला बोललो की SRS आहे, सेक्स रिअसाइनमेंट सर्जरी आहे, त्याच्यानंतर हार्मोन्स थेरपी आहे. त्याच्या आधीची एक प्रोसेस आहे ज्याला आपण JD certificate, gender identity dysphoria नावाचं सर्टिफिकेट असतं, जे तुम्हाला सायकॅट्रिस्ट आणि सायकोलॉजिस्ट देत असतात साईन करून. तर ही जी स्टेट हॉस्पिटल आहे तिथं आम्ही ज्यावेळेस गेलो, जोया इथं आहे, ती स्वतःच तिथे विक्टीम आहे, की तिला महिनो न महिना तिथं फिरवावं लागलं की यांच्याकडं त्या डिपार्टमेंटला, त्या डिपार्टमेंट, म्हणजे तिथं कुठेही स्टँडर्ड प्रोसिजर जी पाहिजे ती फॉलो केली जात नाहीये. त्याच्यामुळे आपण जे म्हणतो की कम्युनिटी यायला पाहिजे, त्यांनी स्वतः सुधारलं पाहिजे आणि मेन स्ट्रीमला त्यांनी हातभार लावला पाहिजे मेन स्ट्रीमिंगसाठी. पण मला असं वाटतं की कम्युनिटी येऊन मेन स्ट्रीमला हातभार लावण्यापेक्षा जर बिहेवियरल चेंज करायचे तर कदाचित स्टाफचं गरज, स्टाफला स्वतः कदाचित बिहेवियरल चेंज करण्याची गरज आहे. कारण एक एंडोक्रॉनॉलॉजिस्ट तुम्ही ज्यावेळेस पाठवता तर एंडो तुम्हाला एक्झामाइन करायचा प्रयत्न करतो, जो की बॅन आहे ऍक्च्युली, तो अगेन्स्ट लॉ, कारण कोणत्याही व्यक्तीला त्यांचे जेंडर आयडेंटिटी ठरवण्याचा अधिकार या ऍक्टने दिलेला आहे. असं असताना सुद्धा काही महिन्यांपूर्वीची गोष्ट आहे, जिथं ससून सारख्या हॉस्पिटलमध्ये एक व्यक्ती गेली, तिला आधी ठरवण्यात आलं की तू कोण आहेस, मग जर तू स्पेशल असशील तर मग सुप्रिटेंडेंटकडे जा, आधी तू सही तुमच्या केस पेपरवरती घे आणि मग सायकॅट्री डिपार्टमेंटकडे जा, तिथून मग परत एंडोकडे जायचंय, मग सायकॅट्रिस्ट नंतर सायकोलॉजिस्ट टेस्ट करणार तुमच्या. ही सगळी एवढी मोठी किचकट प्रोसिजर आहे. हार्मोन्स जर सुरू करायचे असतील तर जीडी महत्वाचं आहे आणि जीडी नाही भेटलं तर सर्जरीही नाही आणि हार्मोन्सही नाहीत. तर ही जी प्रोसेस आहे ही कशी तुम्ही स्ट्रीमलाईन करू शकाल आणि स्वीट आणि शॉर्ट जी कम्युनिटी फ्रेंडली असायला हवी?
पहिला मुद्दा जो आहे आपला, त्याच्यामध्ये सांगेल मी की आपल्याकडे 104 क्रमांकाचं एक कॉल सेंटर आहे आणि त्या ठिकाणी आमचे काउन्सिलर्स आणि कॉल सेंटर एजंट्स आहेत. तर आपण 104 क्रमांकावर त्या ठिकाणी कॉल करून आपण मेंटल हेल्थ काउन्सिलिंग आपल्याला त्या ठिकाणी दिली जाऊ शकते. ही एक बाब त्याची नोंद घ्या. दुसरं, सेंट्रल गव्हर्नमेंटचं आता ई मानस नावाचं एक त्याच्यामध्ये फार मोठा एक, जसं मी ई संजीवनी म्हणालो मगाशी, तसं एक ई मानस असं एक त्या ठिकाणी ऑनलाईन काउन्सिलिंगचं एक प्लॅटफॉर्म खास करून मेंटल हेल्थसाठी त्या ठिकाणी उभं राहते. मला वाटते काही महिन्यांमध्येच ते लॉन्च होईल आणि त्याच्यामध्ये खूप मोठ्या जे टर्शरी सेंटर्स आहेत आपल्या देशातले मेंटल हेल्थमध्ये काम करणारे निमहॅनसारखे, तर ते सगळे कनेक्ट होणार आहेत त्याच्यामध्ये. तर त्याच्यामुळे त्याचा आपल्याला बेनिफिट घेता येऊ शकतं. आणि सद्यस्थितीमध्ये आमच्या रुग्णालयामध्ये जे सायकोलॉजिस्ट आहेत किंवा सायकोथेरपिस्ट आहेत, सायकॅट्रिस्ट आहेत, त्यांच्या मदतीने आपण ही ट्रीटमेंट आपण घेऊ शकतात. दुसरा जो प्रश्न होता आपला, त्याच्यामध्ये पुन्हा एकदा मी सांगेल, आपल्याकडे तीन प्रकारच्या यंत्रणा आहेत महाराष्ट्रात. सार्वजनिक आरोग्य विभाग, मेडिकल एज्युकेशन आणि कॉर्पोरेशनचे जे हॉस्पिटल आहेत ते अर्बन डेव्हलपमेंटच्या अंतर्गत येतात. त्याच्यामुळे ससून आणि पिंपरीबद्दल मी थोडंसं कॉमेंट करू शकत नाही. तथापि मी एवढंच सांगेल की त्या ठिकाणी आपण मेडिकल एज्युकेशन डिपार्टमेंट किंवा अर्बन डेव्हलपमेंटला थोडं फॉलोअप करावा. तिथले जे मोठे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी अशा काही समस्या असतील तर त्या प्लॅटफॉर्मवर आपण त्या मांडाव्यात.